ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधून Nashik district all games association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं क्रीडा महोत्सव सुरू आहे. याच अनुषंगानं निसर्गाप्रती कृतज्ञता भाव जपला जावा, पर्यावरणाचा समतोल राखला जावा या उद्देशानं वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, सहसचिव संदीप सोनवणे आणि स्पर्धा प्रमुख आनंद खरे यांच्या मार्गदर्शनाखाली चामरलेणी डोंगराच्या पायथ्याशी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कदम, विजया दुधारे, दीपक निकम, आनंद चकोर, सरस्वती गुलाबराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील बिरारी, मनोज वाघचौरे, वैशाली गायकवाड उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी ठिकठिकाणी खड्डे खोदून वृक्षारोपण केले, तर काही ठिकाणी सीडबॉल्स टाकण्यात आलेत. अशोक दुधारे यांच्यासह उपस्थितांनी या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम असोसिएशनच्या वतीने आज अ, छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त आणि अ, ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहानिमित्त आज चामरलेणी या ठिकाणी अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि अ, बीज उधळणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अ, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक सगळे उपस्थित झालेले आहेत आणि आज शाहू महाराज जयंती पण आहे. त्याचा औचित्य साधून आम्ही जास्तीत जास्त वृक्ष संवर्धनाचं या ठिकाणी काम करतो.
आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि क्रीडा सप्ताहानिमित्त आज चांभार लेण्याच्या पायथ्याशी माननीय दुधारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या श्रीमती सरस्वती गुलाबराव पाटील विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी आणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सीड बॉल आहेत, वेगळ्या वेगळ्या झाडांचे बिया आहेत आणि गुलमोहर असेल, त्याबरोबर याचे आपण याचं काय म्हटलं, करंजी, सीताफळ, करंजी, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झाडं या ठिकाणी आम्ही लावत आहोत.
करंजी,
नमस्कार. गेल्या पंधरा सोळा वर्षांपासून आपण काळाची गरज ओळखून वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करत आहोत.
बघू
आत्ता सध्या ऑलिम्पिक सप्ताह सुरू आहे. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे आणि शिवाय आज आषाढाचा पहिला दिवस म्हणजे कालिदास दिन सुद्धा आहे. या सगळ्याचं औचित्य साधून आपण आज इथे वृक्षारोपण करण्यासाठी अनेक विद्यार्थी, कार्यकर्ते, शिक्षक जमलेलो आहोत आणि हा जो आपला उपक्रम हाती घेतलेला आहे हा पुढेही अनेक वर्ष चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे.
त्यांच्या जयंतीनिमित्ताने, या महापुरुषाच्या जयंतीनिमित्ताने आज चांभार लेण्याच्या पायथ्याशी क्रीडा सप्ताह निमित्तानं आज सरस्वती गुलाबराव पाटील उन्नती प्राथमिक माध्यमिक विद्यालय आणि समाजसेवेतील अनेक नागरिक आणि विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. वृक्ष वडाचा असेल, कडुनिंबाचा असेल, जे वृक्ष ऑक्सिजन देऊ शकतील भविष्यामध्ये, असे वृक्ष लागवडीचा हा संकल्प आज या ठिकाणी केलेला आहे आणि तो संकल्प आज सिद्धीस येण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही वृक्षप्रेमींच्या या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि हे झाडं लावले ते जगवण्यासाठी सगळ्यांनी पुन्हा प्रयत्न करायचे आहेत आणि निसर्गाला ही साथ द्यायची आहे.
या प्रसंगी अजिंक्य दुधारे, राहुल फडोळ, अविनाश वाघ, भूषण भटाटे, कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलचे विवेक सोनवणे, दीपाली पुंड, उन्नती विद्यालयाचे नंदलाल धांडे, रवींद्र कोठावदे, वासुदेव बाधाण, लेखा आहेर, प्रतीक्षा कोठावदे, मंदाकिनी विस्पुते, गायत्री पाटील, उदयकांत साखरेकर, प्रमोद कोठावदे, पद्माकर निंबारे उपस्थित होते. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.